नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. प्रसूतीकळा आल्याने रुग्णालयात भरती मातेसह नवजात शिशुचाही मृत्यू. लाखांदूर तालुक्यातील खळबळजनक घटना, चौकशीची मागणी. रेफर टूचे ग्रहण आणखी किती बळी घेणार, असा प्रश्न उपस्थित करणारी एक खळबळजनक आणि दुर्दैवी घटना आज लाखांदूर तालुक्यात घडली. प्रसूतीकळा आल्याने रुग्णालयात दाखल झालेल्या गर्भवती महिलेची प्रसूती होताच बाळाचा मृत्यू झाला, तर प्रसूती झालेल्या महिलेची प्रकृती बघता भंडाऱ्याला रेफर केल्याने भंडाऱ्याच्या वाटेत मातेचाही मृत्यू झाल्याची खळबळजनक आणि अत्यंत दुर्दैवी घटना आज लाखांदूर तालुक्यात घडली. रीना विवेक शहारे, वय 24 वर्षे, राहणार आसोला, असे घटनेतील मृत महिलेचे नाव आहे. गत कित्येक वर्षांपासून अपेक्षित सोयीसुविधांचा अभाव असलेल्या लाखांदूर ग्रामीण रुग्णालयाची रेफर टूची समस्या आजही कायम आहे. या समस्येने याआधीसुद्धा अनेकांचे बळी घेतल्याचे सांगितले जाते. शिवाय याची साक्ष आज नुकतीच प्रसूती झालेल्या महिलेच्या मृत्यूने दिली आहे. लाखांदूर तालुक्यातील आसोला येथील विवेक शहारे यांची पत्नी रीना ही गर्भवती असल्याने 18 ऑगस्ट रोजी तिला अचानक प्रसूती वेदना जाणवू लागल्या. प्रसूती वेदना होत असल्याने कुटुंबियांनी तिला रात्री 8 वाजताच्या सुमारास नजीकच्या लाखांदूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तेथे रात्रीलाच तिची साधारण प्रसूती झाली. बाळ तर जन्माला आले, मात्र काही क्षणातच बाळाचा मृत्यू झाल्याचे सांगितले जाते. त्यानंतर त्या प्रसूती झालेल्या महिलेला भंडारा येथे रेफर केले असता उपचारासाठी भंडारा येथे जाताना वाटेतच त्या महिलेचाही दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेत नवजात बाळाचा आणि लगेचच मातेचाही मृत्यू झाल्याने तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेनंतर अनेक शंका कुशंका आणि प्रश्नांना पेव फुटले आहे. आरोग्य प्रशासन आणि संबंधितांवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या घटनेत जर उपचार झाले तर बाळाचा मृत्यू का झाला? भंडारा येथे रेफर करण्याची गरज का भासली? बाळाचा मृत्यू कसा झाला? त्या महिलेची काळजी घेण्यात आली की नाही? तिच्यावर वेळेत उपचार झाले की नाही? असे एक ना अनेक प्रश्न पुढे येत आहेत. लाखांदूर ग्रामीण रुग्णालयात अनेक सोयी सुविधांचा अभाव जाणवत असल्याचा जनमत आहे. त्या सोयी सुविधांची पूर्तता करून या रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा देण्याची मागणी गत अनेक वर्षांपासून असली तरी याविषयी आजपर्यंत लोकप्रतिनिधींकडून फक्त आश्वासनेच मिळाली.
त्यामुळे या नवजात शिशुच्या आणि मातेच्या मृत्यूला कारणीभूत कुणाला म्हणावं, हा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. प्रसूतीकळा उठलेली महिला रुग्णालयात दाखल होणे, रात्रीच तिची प्रसूती होणे, बाळाचा मृत्यू होणे, मातेला भंडारा रेफर करणे आणि वाटेत तिचा मृत्यू होणे ह्या सगळ्या गोष्टींना योगायोग म्हणता येणार नाही. त्यामुळे याची निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी होत आहे. गत कित्येक वर्षांपासून याच तालुक्याच्या जोरावर लोकप्रतिनिधी निवडून येऊन आमदार खासदारकीची पदे भूषवली. मात्र या क्षेत्राचे, तालुक्याचे नेतृत्व करणाऱ्या नेत्यांनी प्रत्यक्षात याच तालुक्याकडे अक्षम्य दुर्लक्ष केले आहे. कदाचित या तालुक्याचा विकास केला तर झेंडे पकडून मागे धावणारे मिळणार नाही, काहीसा असाच बेत त्यांचा असावा. आणि म्हणून रोजगार निर्मिती असो किंवा आरोग्य आणि अशा अनेक बाबतीत लाखांदूर तालुका अत्यंत मागासलेला आहे.